लोणंद इथं संतसेना महाराज पुण्यतिथी उत्साहात साजरी. लोणंद इथं संतसेना महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. नाभिक संघटनेच्या पुढाकारानं आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात पहाटे अभिषेक, नामस्मरण व भक्तिगीतांच्या गजरात झाली. महाआरतीनं वातावरण मंगलमय झाले. यावेळी लोणंद बाजार समितीचे सभापती प्राध्यापक सुनील शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण तात्या शेळके, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील, ॲडव्होकेट सरफराज बागवान, नगरसेवक सागर शेळके पाटील, डॉक्टर दयानंद सूर्यवंशी, समाजसेवक रघुनाथ शेळके सर, बाळासाहेब शेळके पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी नाभिक संघटनेच्या सामाजिक उपक्रमांचं कौतुक करत विद्यार्थ्यांच्या सत्कारामुळे त्यांना शिक्षणात नवे बळ मिळाल असं मत व्यक्त केले. सकाळी लोणंद नगरपंचायतीतर्फे संतसेना महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, नगरसेवक तसेच शिवसेना शहराध्यक्ष सुनील यादव व नाभिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किशोर पवार बबलू यांनी केले, तर आभार नाभिक संघटनेचे अध्यक्ष शंकरराव मर्दाने तात्या यांनी मानले. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
संघटना ही राज्य पातळीवरती काम करते याचा तात्या आम्हालाही सर्व मान्यवरांना त्या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. यापुढील काळात देखील मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे स्टेजवरील सर्वच मान्यवर असतील, आपल्या सर्व समाज बांधवांच्या सुखदुःखात अग्रेसर आहेत, राहतील आणि गुणवंत विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना कुठलीही गरज काळ्या रात्रीची पडली तर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहू, एवढंच या ठिकाणी मी आपणाला विनंतीपूर्वक सांगतो. आणि पुन्हा एकदा संत सेना महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन विनम्र असं अभिवादन करतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी संत सेना महाराज मंदिरामध्ये होत असलेल्या त्यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आमचे मार्गदर्शक लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती प्राध्यापक सुनील शेळके सर, आमचे मार्गदर्शक लोणंद नगरीचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय लक्ष्मण तात्या शेळके पाटील, ॲडव्होकेट सरफराजजी बागवान साहेब, हर्षवर्धनजी शेळके पाटील, बाळासाहेब शेळके पाटील आणि डॉक्टर दयानंद सूर्यवंशी. आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा असतो आमचे सर्वांचेच मार्गदर्शक मर्दाने तात्या आपली सर्व सर्व संघटना, महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व समाज बांधव उपस्थित आहेत. खरं तर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे तात्या. आपण सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक भान कायम राखत असता आणि या सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आपण लोणंद नगरीमध्ये सर्व ग्रामीण भागातील पंचक्रोशीतील आपले समाज बांधव एकत्र करून कायमच आपण या समाज बांधवांच्या अडीअडचणी किंबहुना त्यांच्या काही प्रश्न असतील हे सोडवण्यासाठी आपण सर्वच जण कायम धडपडत असता. या संत सेना महाराजांचं मंदिर लोणंदमध्ये उभं करणं असेल, हे सभामंडप राजकीय लोकांच्या मागं लागून सभामंडपासाठी निधी मिळवणं असेल, अशा कित्येक गोष्टी आपल्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. आज खरं तर सेना महाराजांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. मगाशी तुम्ही सांगितलं की सेना महाराज हे संत ज्ञानेश्वर महाराज, संत निवृत्तीनाथ, संत नामदेव महाराज यांचे समकालीन संत होते. संत तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, माझ्या वडिलाची मिरासिका देवा, चरण सेवा तुझी पांडुरंगा. खरं तर आमच्या वाडवडिलांची पुण्याई आहे म्हणून आम्हाला या साधू संतांचा सहवास लाभतोय, पांडुरंगाची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभतंय. खऱ्या अर्थानं आज हे संत तुमच्या आमच्या समाजात जन्माला आले म्हणून खऱ्या अर्थानं आज हा समाज या चांगल्या मार्गानं, सत्य मार्गानं चालताना तुम्हाला आम्हाला दिसतोय. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठात सांगतात, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांची संगत जोपर्यंत तुमच्या आमच्या जीवनात येणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं जीवन जगण्याची कला आणि जीवन जगण्याचा अर्थ, कशासाठी जीवन जगायचे हे समजायसाठी संतांचा सहवास आणि संतांची संगत जीवनामध्ये येणं गरजेचं आहे. आणि तुम्ही प्रामुख्यानं संत सेना महाराजांची पुण्यतिथी असेल किंबहुना जयंती असेल, अतिशय उत्साहामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरी करून संतांचं कार्य, संतांनी जो समतेचा, समानतेचा, मानवतेचा संदेश घालून दिला तो समतेचा, समानतेचा आणि मानवतेचा संदेश जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आपल्या संघटनेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होतंय. मी या ठिकाणी आम्हाला आपण बोलवलं आणि या कार्यक्रमाचा एक भाग होण्याची संधी आम्हाला प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करताना आपण समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार या ठिकाणी केला. खरं तर कौतुक करावं वाटतंय, 93% 94% आमचे मित्र विपुल देवकरांची कन्या 93% मार्क मिळाले. 10वी सारख्या आणि 12वी सारख्या SSC HSC सारख्या परीक्षांमधून आपली मुलं आज म्हणजे फर्स्ट क्लासपेक्षाही डिस्टिंक्शन आपण म्हणतो 80-90% सारखे मार्क मिळवून या ठिकाणी उत्तीर्ण होत आहेत. यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे. इथून पुढचं जे शिक्षण असतं ते फार कठीण असतं, हार्ड असतं. त्या शिक्षणाला सुद्धा आपण सर्वांनी त्या कुटुंबांना मार्गदर्शन करावं, मदत करावी. किंबहुना आमच्यासारख्या लोकांचं काय सहकार्य या शिक्षणामध्ये आपणाला लागलं तर बबलू शेठ निश्चितपणानं आम्हाला कधी आपण काळ्या रात्रीचा हा विषय आम्हाला सांगितला की एखादा गरीब विद्यार्थी आहे आणि शिक्षणाला त्याला अडचण येते तर निश्चितपणानं फुल नाही फुलाची पाकळी त्या ठिकाणी मदत करण्याचं आश्वासन मी माझ्या वतीनं किंबहुना सर्वच मंडळी आम्ही या ठिकाणी आम्हाला तुम्हाला मदत करू.
यांची आज पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीचं औचित्य साधून समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमाला लोणंद नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण तात्या, खंडाळा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सरफराज बागवान, नगरसेवक सागर शेळके, हर्षवर्धन शेळके पाटील, बाळासाहेब शेळके पाटील, दयानंद सूर्यवंशी आणि या समाजाचे खऱ्या अर्थानं दैवत म्हटलं तरी चालेल ते आमचे मार्गदर्शक शंकरराव मर्दाने तात्या आणि सर्व समाज बांधव. मी या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त मी स्टेजवरती आहे, परंतु मला 1993-84चा काळ आठवला. शरद गोरे, सुनील गोरे आणि मी एका वर्गात आणि अभ्यासाला आम्ही भोलादाजींच्या घरी असायचो, बरोबर ना? आम्ही दिवसभर इथंच अभ्यास करायचो आणि आज याच परिसरामध्ये सेना महाराजांचं मंदिर आणि समाज बांधवांच्या पाल्यांचा गुणगौरव समारंभ होतो याचा मला मनस्वी असा आनंद होतोय. बागवान साहेब, तुम्ही उल्लेख केला की समाज बांधव समाज बांधव, पण मी याचा साक्षीदार आहे. 1996-97च्या आसपास लोणंदमधील समाज बांधव सातारा या ठिकाणी संघटनेची स्थापना असेल, संघटनेचं काम असेल, हे करण्यासाठी 8-15 दिवसाला येणारे हे सर्वजण, यामध्ये भोलादाजी असतील, आबासाहेब माने असतील, आमचे मधुजी काका असतील आणि आता हयात असलेले हे सर्व मंडळी 8-10 दिवसाला सातारला भाऊ दळवी, मला वाट बरोबर ना, भाऊ दळवींच्या मार्गदर्शनाखाली ह्यांनी काम चालू केलं होतं. त्यावेळेला मी सातारला B.Ed होतो. आम्ही नेहमी चहा पाणी घ्यायचो. म्हणजे खऱ्या अर्थानं मी सेना महाराजांच्या साक्षीनं सांगतोय, की 25-30 वर्षापूर्वी या समाजाची आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती अतिशय बेकार होती आणि याला कुठंतरी चांगले दिवस येण्यासाठी तात्यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप बापू तुम्ही होता, हे सर्वजण सातारला आणि आपल्या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचंय ह्या उद्देशाने पछाडलेले होते आणि त्या माध्यमातून यांनी संघटनेची स्थापना केली आणि संघटनेच्या माध्यमातूनच जर संघटना झाली नसती तर हे मंदिर झालं नसतं. म्हणजे संघटनेला किती महत्त्व आहे, म्हणजे 96-97 साली तुमच्या डोक्यात सुद्धा आलं नसेल आपण स्थापना करायची, आपण हे करायचं, परंतु मला वाटतं तालुक्यातलं पहिलं मंदिर आहे सेना महाराजांचं. आणि मागच्या महिन्यात अजितदादा पवार पिंपोड या ठिकाणी आले होते. मला वाटते सागर मामा, मी आणि सर्व संघटना पिंपोडला आले होते आणि त्यामध्ये यांनी एक मागणी केली होती, जिवाजी महालांचं स्मारक प्रतापगडा व्हावं आणि यासाठी आम्ही गर्दीतून तात्यांना स्टेजवरती लावलं आणि दादांना ते निवेदन दिलं. ते सुद्धा महाराजांच्या प्रेरणेनं तेही स्मारक व्हावं आणि जे गुण गौरव ज्या विद्यार्थ्यांचा केलेला आहे त्यांना एक ताकद मिळावी की आपण काहीतरी वेगळं केल्यानंतर आपल्याला काहीतरी शाबासकीची थाप मिळते. मी जननायक नामदार मकरंदआबा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं या युवकांना भविष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि आमचा गुणगौरव केल्याबद्दल तुमच्या ऋणात कायमस्वरूपी राहील एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.